शुभविवाह या मालिकेच्या 6 ऑक्टोबरच्या महा एपिसोड भाग 2मध्ये आपण पाहणार आहोत. इकडे आकाशने आता मात्र भूमीला साडी दिलेली असते आणि त्याने सांगितलेलं असतं की आज ललित पंचमीच्या दिवशी आईने हीच साडी नेसावी अशी माझी इच्छा आहे आणि त्यातून अजून माझी इच्छा अशी आहे की ही साडी तू आईला द्यावीस, असं म्हणत आता मात्र त्याने भूमीच्या हातामध्ये ती साडी दिलेली असते. भूमीच्या हातामध्ये ती साडी दिल्यावरती इकडे भूमी रागिणीच्या रूममध्ये येते. तोपर्यंत रागिणी आपल्या रूममध्ये बसलेली असते आणि कोणती साडी नेसू बरं, कोणती साडी नेसू बरं असा विचार करत ती आपल्या रूममध्ये असते. त्याच वेळेला भूमी येते आणि भूमीच्या हातामध्ये साडी बघत रागिणी म्हणते, काय गं हे काय आहे? त्यावरती आता इकडे भूमी सांगते, आकाशने तुमच्यासाठी साडी दिले. रागिणी म्हणते, बघितलंस बघितलंस नियती कशी माझ्या बाजूने आहे ते, म्हणजे ज्या हातामध्ये तू बेड्या ठोकण्याचा विचार करत आहेस ना त्याच हातामध्ये तुझा नवरा साड्या आणून देतोय आणि याच्यापेक्षा जास्त मोठी तुझी हार काय असणार आहे. त्यावरती आता भूमी सांगते, कसं आहे ना, मुळातच खोटं वागणाऱ्यांना मी कधी भीतच नाही. माझ्या बाबांनी सांगितलेलं आहे घाबरायचं पण ते कुणाला, जो सत्याच्या बाजूने चालतो, जो नेहमी सत्य करतो किंवा नेहमी कवी कपट मनात न ठेवत दुसऱ्यांच्या भल्याचा विचार करतो त्याला घाबरायचं. तुमच्यासारख्या कपटी आणि नीच बाईला मी घाबरत नाहीये. अजूनही तुम्हाला लढा देण्याची ताकद माझ्या हातात आहे. फक्त माझे हात दगडाखाली अडकलेत कारण माझा नवरा हा तुमच्या इमोशनल याच्यामध्ये अडकलाय, त्यामुळे त्याच्यासमोर सत्य आणण्यासाठी थोडा वेळ लागेल, हां पण हे सत्य समोर येणार मात्र नक्की. यावरती रागिणी म्हणते, तू कर ग बडबड, पण बघ आज तुझ्या हातात साडी नाहीये, साडी माझ्या हातात आहे आणि यापेक्षा माझी दुसरी मोठी जीत कोणती असणार आहे. आज या घराची सत्ता माझ्या हातात आल्यावरती मग मात्र तुला आता डोकं पकडून रडण्याशिवाय दुसरी कोणती वेळच येणार नाही. आणि तितक्यात आकाश तिकडे येतो आणि आकाश म्हणतो, काय चाललंय तुमच्या दोघींचं? म्हणजे आता दोघींच्या इतक्या गप्पा चालल्यात की खाली आपल्याला ललित पंचमीची पूजा करून आईच्या हातामध्ये करंडा द्यायचा आहे ना, चला लवकर. भूमी तू दिलीस का आईला साडी? यावरती भूमी म्हणते, हो आकाश, मी आत्यांना साडी दिलेली आहे. असं म्हणत आता भूमी साडी देते आणि आता इकडे रागिणी म्हणते, आकाश अरे माझ्यासाठी तू साडी आणलीस हे माझ्यासाठी खूप खूप मोठं आहे आणि हीच साडी नेसून आज ललित पंचमीला मी खाली येते आहे. असं म्हणत आता रागिणी साडी नेसते आणि खाली यायला निघते. तोपर्यंत भूमी आता देवी आईची पूजा करण्यासाठी खाली येते. तितक्यात मागून मनू येते आणि भूमी पूजा करत असते आणि मला माहीत नाहीये तुझ्या मनात काय आहे देवी आई, म्हणजे या घराची सत्ता रागिणी आत्याच्या हातात गेल्यावरती घरामध्ये खूप वादविवाद होणार आहेत, घरामध्ये खूप प्रॉब्लेम येणार आहेत, पण तरीसुद्धा जर तुझी इच्छा आहे की रागिणी आत्याच्या हातामध्ये हे सगळं जावं तर या सगळ्यामध्ये मी काहीच करू शकत नाही आणि रागिणी आत्याच्या हातामध्ये हे जाण्यापासून मी थांबवू शकत नाही. असं म्हणत भूमी आता गुरुजी जे म्हणाले होते ते सगळं आठवत असताना तिकडे आता मानसी येते आणि ताई ताई, हे सगळं कसं घडणार? तू या सगळ्यामध्ये काहीतरी कर, तू या सगळ्यामध्ये थांबव हे सगळं. यावरती भूमी म्हणते, मनू, मी नाही थांबवू शकत. यावरती मानसी म्हणते, तू नाही थांबवू शकत तर मी एक विचार करते की मी आकाश भाऊजींना जाऊन आता सगळं सत्य सांगते. मी आकाश भाऊजींना सांगते की या सगळ्यामध्ये त्यांची आई त्यांना कशा प्रकारे फसवत आहे किंवा त्यांची आई त्यांच्यासोबत कसं कपटी कारस्थान करत आहे. यावरती भूमी सांगते, नाही मनू, तू या सगळ्यामध्ये आकाशला काही काही बोलणार नाहीयेस, माझी शपथ आहे तुला. आता मी सगळं देवी आईवरती सोडवले. ती जी शक्ती आहे ना, ती शक्ती आता आकाशसमोर रागिणी आत्याचं खरं रूप आणेल. कारण आपण कितीही सांगण्याचा प्रयत्न केला ना तरी त्या एखाद्या माणसाने जर डोळ्यावरती पट्टी बांधली असेल आणि त्याला आपल्या माणसांचं कपट कारस्थान किंवा आपल्याशी का कारणासाठी गोड बोलतायत, कोरण्या कारणासाठी गोड बोलतायत आणि आपल्याला कसे या सगळ्यामध्ये इमोशनली मूर्ख बनवतायत हे जर प्रत्येक माणसाला कळत नसेल ना तर आपण काही करू शकत नाही. त्यामुळे आता सगळं त्या शक्तीच्या हातामध्ये आहे. ती शक्ती आकाशचे डोळे नक्कीच उघडेल असं म्हणत भूमी आता सगळं देवी आईवरती सोपवते आणि मानसीला हे पटत नाही. तिला असं वाटत असतं की पटकन जाऊन आकाशला रागिणीची सगळी सगळी कारस्थानं सांगावी आणि या कारस्थानावरचा कायमचा पर्दाफाश करावा. पण भूमी तिला थांबवते आणि ती आता सगळं देवी आईवरती सोपवते आणि जे की देवी आई अगदी अचूक पद्धतीने करणार असते. आता मात्र हे सगळं बोलत असताना इकडे रागिणी तयार होऊन येते आणि आकाश म्हणतो, ये आई, आज तुझ्या हातून पूजन करून मला ना तुला हा मानाचा करंडा द्यायचा आहे. तुझ्या हातामध्ये ह्या घर इतकं सेफ आहे ना, याच्यापेक्षा जास्त चांगलं माझ्यापेक्षा कोणाला माहिती असणार आहे की या घराचं सगळं सगळं चांगल्याचा विचार फक्त आणि फक्त तूच करतेस. असं म्हटल्यावरती इकडे पौर्णिमा पण खुश होते, कारण ज्या प्रकारे रागिणीच्या हातात सत्ता येणार त्या प्रकारे आपणच एक प्रकारे भूमीच्या वरचढ ठरणार असं पौर्णिमाला वाटत असतं. इकडे आता भूमी विचार करते, ठीक आहे, जे काही होईल ते देवी आईच्या मदतीने. मग आकाश देवी आईची पूजा करतो, तो करंडा घेतो, तो करंडा घेऊन आता मात्र इकडे रागिणीच्या हातामध्ये द्यायला येतो. भूमी अजूनही प्रार्थना करत असते आणि ती आशेने देवी आईकडे पाहत असते, काहीतरी चमत्कार कर देवी आई, काहीतरी चमत्कार कर, आता तुझ्या चमत्काराची इथे गरज आहे. आकाश म्हणतो, आई, ज्याप्रमाणे ऑफिस तू सांभाळलंस ना त्याचप्रमाणे तू हे घर सांभाळायला खूप सक्षम आहेस असं मला वाटतं. आणि हे सगळं करत असताना, हे सगळं बोलत असताना इकडे आता वरती झुंबर हलत असतं, त्याच्याकडे आकाशचं लक्ष जातं. वरचं झुंबर गोल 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 हलतंय हे आकाश पाहतो. आकाश ते सगळं पाहत असतो आणि त्याच वेळेला तो वरती पाहतो आणि ते झुंबर आता खाली पडायला वेळ येते, खाली पडण्याची वेळ येते आणि त्याच वेळेला तो करंडा, हातामध्ये असलेला करंडा आकाश एका साईडला घेतो आणि ते झुंबर एका बाजूला करतो. तोपर्यंत झुंबर खाली पडतं आणि या गडबडीमध्ये जो करंडा आता रागिणीच्या हातामध्ये देण्यासाठी आकाशने घेतलेला असतो तो कुंकवाचा करंडा रागिणीच्या हातात न येता तो भूमीच्या हातात जातो. भूमीच्या हातामध्ये तो करंडा गेल्यावरती मग मात्र आता इकडे सगळेच जण चकित होतात. सगळ्यांनाच खूपच धक्का बसतो की हे काय सगळं घडतंय, म्हणजे कुणालाच काही कळत नाही की कोणत्या गोष्टीसाठी आता हे सगळं झालेलं आहे. पण देवी आईने बरोबर चमत्कार दाखवलेला असतो. चमत्कार दाखवत देवी आईने तो करंडा भूमीच्या हातात ठेवत रागिणीच्या हातातून हिसकावून घेतलेला असतो. हा सगळा प्रकार घडल्यावरती आजी म्हणते, काय अघटित प्रकार आहे हा, हे असं शक्य कसं आहे, हे कसं घडलं? आजीला खूप मोठा धक्का बसतो आणि या सगळ्यामध्ये हा प्रकार कसा घडला याच्यावरती आजी आता विचारच करायला लागते. त्याच वेळेला आकाश म्हणतो, आई आई तुझी तब्येत बरी आहे ना, काय झालं नाही ना तुला? असं म्हणत आकाश आता रागिणीला हात धरतो आणि आई तुझी तब्येत बरी आहे ना, बरी आहे ना असं 10 वेळा विचारायला लागतो. रागिणी म्हणते, नाही रे आकाश, मला खरंच काही झालेलं नाही आहे. यावरती मग मात्र आता इकडे आजी येते आणि आकाश, अरे काय घडलं हे सगळं, हा सगळा काय प्रकार झाला? यावरती आकाश म्हणतो, आजी अगं झुंबर पडलं. आजी म्हणते, हो का? यावरती आता आजी सांगते, आपण एक काम करूया, देवी आईची पूजा करून घेऊया. यावरती मानसीमध्ये म्हणते, पण मला एक गोष्ट कळत नाही आहे की आत्ता तर करंडा हा ताईच्या हातात आहे ना, मग ताईच्या हातामध्ये ह्या घराची सत्ता गेली का? यावरती पौर्णिमा म्हणते, अगं नाही गं, काय बडबडतेस, म्हणजे चुकून तो करंडा गेलाय ना हातात, मग कसं काय, हे सगळं चुकून घडलंय. भूमिताई तू तो करंडा दे बरं, तो करंडा म्हणजे आईंच्या हातामध्ये दे. असं म्हणत आता इकडे पौर्णिमा घाबरलेली असते की जर का हा करंडा भूमीच्या हातात गेला तर आपलं काही खरं नाही, या घराची सत्ता भूमीच्या हातात जाईल. म्हणून घाबरलेली पौर्णिमा या सगळ्यामध्ये लगेचच तो करंडा भूमीला द्यायला सांगत असते. त्यावेळेला आता मात्र आकाश म्हणतो, हो भूमी, हे चुकून घडलंय ना, मला तर हा म्हणजे हा जे आहे ना मानाचा करंडा हा आईच्या हातात द्यायचा आहे, त्यामुळे तू तो करंडा देतेस ना, असं म्हणत आकाशसुद्धा आता भूमीला तो करंडा द्यायला सांगत असतो. आता भूमीचा नाईलाज होतो. भूमी विचार करते, आता मी काहीही करू शकत नाही, आणि मग ती हातामध्ये आलेला तो करंडा ताबडतोब आता रागिणी आत्याच्या हातात द्यायला निघते. ज्या वेळेला भूमी तो करंडा द्यायला निघणार आणि सगळेजण खुश होऊन पाहणार, तितक्यात तिथे गुरुजींची एंट्री होते. गुरुजींची एंट्री झाल्यावरती गुरुजी म्हणतात, थांब आकाश. असं म्हटल्यावरती आता सगळ्यांना धक्का बसतो की मध्येच काय झालं, आकाशला का थांबायला सांगत आहेत, कुणालाच काही कळत नाही. आणि त्याच वेळेला गुरुजींची एंट्री होते आणि गुरुजी म्हणतात, आकाश थांब, हे सगळं असं घडू शकतच नाही. त्यावरती आकाश आता पाहायला लागतो आणि काय चाललंय नक्की गुरुजींचं, त्याला तर काही कळतच नसतं. त्यावरती मग मात्र आता इकडे गुरुजी म्हणतात, तू न देवी आईचा शब्द डावलतो आहेस, म्हणजे आत्ता जो काही प्रकार घडला ना तो मी इथे उभं राहून पाहिलेला आहे. देवी आईच्या मनामध्ये हे आहे की या घराची सत्ता भूमीच्या हातात जावी आणि तू या घराची सत्ता जर भूमीच्या हातात नाही दिलीस तर अनर्थ घडेल. तुला कळतंय का? या सगळ्यामध्ये देवी आईची जी काही इच्छा आहे ना, ती इच्छा तुम्ही पूर्ण करायला पाहिजे. तुम्ही या सगळ्यामध्ये आता भूमीच्या हातामध्ये ही सत्ता द्यायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी हादरते. रागिणी हादरते आणि आता रागिणी इकडे तिकडे पाहायला लागते. तोपर्यंत गुरुजी सांगतात, हो आकाश, तू जे आज काही केलंस ना ते चुकीचं आहे. जर देवी आईने मनामध्ये आणलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये भूमीच्या हातात ही सत्ता चालले तर ही सत्ता तुला काढण्याचा काहीही अधिकार नाही. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे रागिणी हादरते आणि फायनली आकाश म्हणतो, गुरुजी तुमचं म्हणणं मला पटलेलं आहे. या सगळ्यामध्ये आता मी ही सत्ता भूमीच्या हातामध्ये देऊ इच्छितो. असं म्हणत फायनली रागिणीचा पूर्णपणे खात्मा झालेला असतो आणि रागिणीच्या हातामध्ये काहीच येत नाही. ठणठण गोपाळ करत आता मात्र रागिणीला बघण्याच्या पलीकडे दुसरं काही करण्यासाठी आता हेच नसतं. चिडलेली रागिणी आता इकडे भूमीकडे रागारागात पाहायला लागते आणि फायनली आकाश म्हणतो, गुरुजी तुमचं म्हणणं मानून मी आता तो करंडा भूमीच्या हातात देतो. आणि मग मात्र देवी आईच्या इच्छेनुसार तो करंडा भूमीच्या हातात येतो. अखेर भूमीचा विश्वास जिंकलेला असतो. म्हणजे काहीही झालं तरी देवी आई या सगळ्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचे अडचण येऊ देणार नाही किंवा देवी आई या सगळ्यामध्ये आपल्याला तारून नेणार, हा भूमीचा विश्वास सार्थ ठरतो. आणि हा सार्थ विश्वास आता मात्र मानसी पाहत असते. जे काही भूमी बोललेली असते ते स्वप्नात नाही तर सत्यात खरं झालेलं असतं. आणि मग भूमी देवी आईच्या इथे येते आणि तू माझा मान राखलास, काहीही झालं तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलीस, असं म्हणत भूमी आता मात्र खूपच खुश होते. आणि आता सगळेजण देवी आईची आरती करतात. देवी आईची आरती करतात आणि त्याच वेळेला सगळेजण आता मनोभावे प्रार्थना करायला लागतात आणि सगळेजण खूप खुश असतात. फायनली भूमीच्या हातामध्ये तो करंडा आलेला असतो, पण रागिणीचा नुसता जळफळाट होत असतो. भूमीच्या हातून पूजा होते, जे काही सगळं असतं ते भूमीच्या हातात आलेलं असतं आणि त्यामुळे भूमी आता ते आरती घेऊन सगळीकडे फिरवत असते. रागिणीकडे येते आणि काय रागिणी आत्या, शेवटचा डाव माझा तुम्हाला कसा वाटला? म्हणजे या सगळ्यामध्ये जो काही डाव तुम्ही माझ्यासोबत खेळण्याचा प्रयत्न केलात तोच डाव तुमच्यावरती मी उलटवलेला आहे आणि ते तुम्हाला कसं वाटलं, असं म्हणत भूमी आता रागिणीला प्रश्न विचारायला लागते. रागिणी चिडते आणि तरीसुद्धा विचार करते, नाही या भूमीचं जरा अतिच चाललंय, हिला या सगळ्यामध्ये खाली आणायलाच पाहिजे, असा विचार करत आता रागिणीच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅन चालू असतो. त्यानंतर मग किचनमध्ये रागिणी भूमीचा हात पिरगळते आणि तुला काय वाटलं, मी इतक्यात हार मानून गप्प बसेन का?
मी हार मानून गप्प बसणाऱ्यातली बाईच नाही आहे. या सगळ्यामध्ये तुला धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. या घरातली सत्ता माझी मी परत घेणार. भूमी म्हणते, मी पण बघते की तुम्ही या घरातली सत्ता परत घेताय की तुमच्या हातामध्ये असलेली CEO पदाची धुरा मी माझ्या हातात घेते. माझंसुद्धा तुम्हाला ओपन चॅलेंज आहे. काहीही झालं ना तरीसुद्धा तुम्ही ज्याप्रमाणे घराच्या पदावरून खाली आलात ना त्याप्रमाणे ऑफिसच्या पदावरून सुद्धा खाली यायला मी तुम्हाला कमी करणार नाही. असं म्हणत भूमी आता रागिणीला चांगलाच इशारा देते, पण त्या गडबडीत रागिणीकडून चूक घडते ती म्हणजे रागिणीने इकडे आता भूमीचा हात चांगलाच पिरगळलेला असतो आणि तोच हात घेऊन भूमी आकाशकडे येते. आकाश म्हणतो, काय झालं तुझ्या हाताला? यावरती भूमी सांगते, हे बघ, तुझ्या आईने माझा हात पिरगळला. काल तर मोठे मारे मला तू सांगत होतास ना की आई अशी आणि आई तशी, आईची बाजू घेतलीस ना, आज तुझ्या आईने माझा हात पिरगळलाय, काय म्हणायचं आहे काय तुला? असं म्हणत भूमीने आकाशला जाब विचारले आणि सत्य पण सांगितले. याउपर आकाश काय निर्णय घेणार पाहणं रंजक ठरेल.